पण येणाऱ्या काळात तात्या आपली सगळी मंडळी एकत्र आहेत. आजही आपण जर बघितलं तर सत्तर टक्के ही सगळी प्रेमाचे चेहरे आपल्या समोर दिसत आहेत आणि मागची फळी तर तेवढ्याच ताकदीने आजही उभी आहे. मी प्रत्येकाचं नाव घ्यायला गेलो आणि एखाद्याचं राहिलं, त्यामुळे मी नाव घेत नाही. पण या सगळ्या लोकांनी खिशात काही नसताना पण प्रचंड प्रेम दिलेलं आहे आणि ते आज सगळे वळसे पाटील साहेबांच्या बरोबर आहेत. त्याचं कारणही तेवढंच आहे. गेले अनेक वर्ष आपण निवडणुका बघतोय, त्या फक्त ह्याच्यावरच झाल्यात. या महाराष्ट्रामध्ये काय अजूनही भारतामध्ये वीज, पाणी, रस्ते याच्या पलीकडे निवडणुका झालेल्या आहेत का झाल्या? आणि अजूनही वीस वर्ष वीज, पाणी, लाईट, आरोग्य याच्यावरच निवडणुका होणार आहेत. याच्या पलीकडे शेतकऱ्यांच्या तर समस्या नाही, सामान्य घरातल्या समस्या नाही. ज्याच्याकडे शेती आहे तो शेती करेल आणि ज्याच्याकडे शेती नाही तो तिकडे एमआयडीसीत कामाला जातोय. ती एमआयडीसी मध्ये चांगल्या प्रकारची एमआयडीसी उभी राहण्याकरता वळसे पाटील साहेबांचा हात आहे. बरं, आज आम्हाला हे सांगायला लाज वाटत नाही. ज्या दिवशी विरोधात काम करायचो त्या दिवशी पण त्यांचं कौतुक करायचो. अरे त्यांचं सोडा, मी गावडे साहेबांचं पण कौतुक करायचो ते जेव्हा चांगलं काम करायचो त्यावेळेस. कारण हा राजकारण हा माझा पिंड कधीच नव्हता. माझा राजकारणातला जो स्वभाव होता किंवा राजकारणातला जो माझा जन्म होता हा तुम्हाला साथ देण्यासाठी होता. त्यामुळं जेव्हा आम्ही इकडे असायचो किंवा तिकडे असायचो तरी आमच्यात जरूर मतभेद होते, पण मनभेद नव्हते किंवा विकासाच्या मुद्द्यावर आमचे मतभेद कधीच नव्हते. आज जर आपण बोलायला गेलो की बाबा हे आज वळसे पाटील साहेबांना मदत करायला का आले आणि तुम्ही सगळेजण का आले, तर जितक्या धडाडीच्या योजना एकनाथ शिंदे साहेबांनी घेतल्या, जितके निर्णय घेतले, अरे सगळ्यात पहिला अभिमान बाळगला पाहिजे की मराठी भाषेला केंद्रामध्ये पहिल्यांदा अविभाज्य दर्जा मिळालेला. कौतुक नाही वाटत तुम्हाला त्याचं? इतके सरकार आले, इतके सरकार गेले, पण मराठी भाषेला अविभाज्य दर्जा मिळाला. आपल्या विचाराच्या पलीकडचा विषय आहे, कारण आपण फक्त पोटा पाण्याचा बघतो. आणि जर पोटा पाण्याचा जर प्रश्न आला तर लाईट आणि पाणी, मला एवढं कळतंय की ज्या दिवशी मी इथं राजकारण करायला आलो, पवार साहेब फक्त डीपी आणण्याकरता लोक गोळा व्हायचे फाट्यावर. राजा होतो नव्हते, आमचे सोनभाऊ होते त्यावेळेस. डीपी आणण्यासाठी आम्ही सगळे गोळा व्हायचो शेतकरी आणि मग यांच्याकडे घरी जायचं. त्यानंतर दहा दिवसांनी आमची डीपी यायची. आज परिस्थिती बदलली आहे, सामान्य पोरगा डीपी घेऊन येत आहे, त्याला लाईट पाहिजे, त्याला पाणी पाहिजे. आणि आलो त्यावेळेस ना एक गाडी गेली, मोटरसायकल गेली की लोक माना वळून बघायचे, आणि मोटरसायकल गेली. आज प्रत्येक घरामध्ये आज प्रत्येक घरामध्ये मोटरसायकल आहे, कार आहे, जीप आहे, सगळं काही आहे. हे कशामुळे आहे? ही समृद्धी कशामुळे याचा विचार आपण केला पाहिजे की आपल्याकडे वेळेला पाणी आहे, वेळेला वीज आहे, आपण वीज पिक ऊस पिकवतो तर आपल्याकडे कारखाना आहे, आणि त्याच्याही पलीकडे ज्याच्याकडे काही नाही त्याला तिकडे पंचतारीख एमआयडीसी आहे.
दुसरा समस्या भेट आपल्याला जी भेटती ती आरोग्याची भेटती ती, आणि तिकडं चांगल्या प्रकारचं एक आरोग्य केंद्र साहेबांनी उभं केलंय. मग अशा माणसाच्या पाठीमागे जर आपण आज उभं नाही राहिलं तर मग आपण राजकारण करून काय फायदा किंवा समाजकारण करून काय फायदा. आज इथं माझ्या महिला दिसतात, त्यांच्या खिशात पंधराशे रुपये येत आहेत दर महिन्याला. जर दोन महिला असेल तर तीन हजार रुपये येतात. वर्षाचा जर विचार केला तर एका महिलेला अठराशे रुपये मिळतात, दोघींचा विचार केला तर छत्तीस हजार, सहा हजार जर मोदींचे जोडले तर बेचाळीस हजार होतात. या सगळ्या विचार जर केला तर महिन्याला चार हजार रुपये एका कुटुंबात येतात. तर माझ्या माता भगिनीला चांगल्या प्रकारे माहिती आहे की चार हजार रुपये कुटुंब कसं चालवायचं. खूप नाही आहे बोलण्यासारखं, पण कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारे जर आपल्याला पाण्यापासून वंचित राहावं लागलं तर आमच्या प्रगतीला खीळ बसणार आहे. खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण मला मागून सांगतात उरकून घ्या, कारण कारण ते साहेबांना बोलायचंय. खूप वेळ आहे आपल्याला चर्चा करायला. मी तुमच्यावर घोंगडी बैठका टाकून याच्यावर चर्चा करेल. ज्यांना जमल त्यांनी, ज्यांना जमल तेही बसतील, ज्यांना नाही जमणार तेही बसणार आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, आम्ही आपल्या आपसातले सगळं सोडून जर तुमच्यासाठी आलो असेल तर तुमचं कर्तव्य आहे वळसे पाटील साहेबांना चांगल्या मताधिक्याने त्या ठिकाणी पाठवायचंय. कारण महाराष्ट्रामधल्या चार पाच हेवीवेट मंत्र्यांपैकी हे आमचं सौभाग्य आहे की पाच हेवीवेट मंत्र्यांपैकी आमचं प्रतिनिधित्व कोण करतंय तर ते वळसे पाटील साहेब करतात. पुढच्या पाच किलो साहेब आपण तिकडे गेलो की त्या दिवशी आपल्याला वळसे पाटील साहेबांचं महत्व कळणार आहे. कारण महाराष्ट्राचा एखादा दमदार नेता ज्याला आपण म्हणतो, जो निर्णय घेण्याची क्षमता आहे, ज्याला महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याची क्षमता आहे, त्याच्यापैकी वळसे पाटील साहेब एक आहेत आणि म्हणून आम्ही त्यांच्या विचारांबरोबर त्यांच्या बरोबर आहोत.